सोलापुरातील M A Panagal Anglo Urdu High School and Junior College of Arts and Science, Solapur येथे शेरे मैसूर शहीद टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी धडाकेबाज काव्यवाचन, भाषणे, शेरोशायरी सादर करून दाद मिळविली. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे ज्येष्ठ शिक्षक इद्रिस पेरमपल्ली होते. या कार्यक्रमात शेख मौलाना ताहिर बेग, मकबूल मोहोळकर, बशीर परवाज सर, हाजी अय्यूब कुरेशी, हाजी अय्यूब मंगलगिरी, मोईन इनामदार सर, हाजी तौफिक हत्तुरे, अब्दुल कय्यूम शेख, अझहर हुंडेकरी, युनुस डोंडावकर, डॉक्टर फारुख मुल्ला, वाहिदा बानू भंडाले, सदब शेख, फरीदा मुल्ला, प्राध्यापक सबीना इंगलगी, हाजी गुलाम शेख, जावेद शिकलगर, अब्दुल मन्नान शेख, मुख्तार पेरमपल्ली सर, अमीन कुरेशी, अब्दुल रशीद हंगी, शकील पटेल, एजाज शेख प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य डॉक्टर हारून रशीद बागवान तसेच सुरैया जागीरदार, कमर शेख, इव्हेंट इन्चार्ज हाजरा मशालवाले, आलिया इनामदार, नजमीन पटेल, मसरत शेख, नफीस बेग, जाकीर शापुरे, मोहसिन मशाल, वसीम नल्लामंदू, अकबर पठाण, आलिया इनामदार, मेहमूद खतीब, फरहद शेख, इरम शेख, इक्बाल दलाल, खलील पेरमपल्ली, इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाची सुरुवात शाळेचा कुराण हाफिज विद्यार्थी अब्दुल रहमान शेख द्वारा कुराण पठण करून करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहम्मद अली शेख यांनी केले तर आभार अब्दुल रऊफ पटेल यांनी केले. विद्यार्थी व विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते.